श्री रामविजय कथासार अध्याय दहावा. निघाले रघुवीर वनवासाला. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास मोह कमी होईल, मन परमेश्वराकडे लागेल. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. सुमंतांनी श्रीरामांना दशरथांचा निरोप सांगितला. त्यावेळी त्यांच्याकडे पाहण्याचाही त्यांना धीर होत नव्हता. त्यांच्या मुखावरचे औदासीन्य पाहून राघवांनीही काही विचारले नाही. त्यांना समवेत घेऊन ते रथातून निघाले. युवराज होणार म्हणून त्यांनी साजेसा शृंगार केला होता. मुकुट, दिव्य आभूषणे व आयुधे धारण केली होती. त्यांना रथातून जाताना पाहून अयोध्यावासी जन प्रफुल्लित झाले. त्यांना पाहून समारंभासाठी चाललेले देशोदेशीचे राजेही स्वतःला धन्य समजू लागले. त्या सर्वांचे अभिवादन स्वीकारत ते कैकेयींच्या महालापाशी आले. त्यांना जाताना पाहून लक्ष्मणही पाठोपाठ आले. श्रीरामांनी लक्ष्मण आणि सुमंतांसह महालात प्रवेश केला. त्यांना येताना पाहून दशरथांना शोक आवरेना. ते हुंदके देऊ लागले. त्यांना मूर्छा आली. श्रीरामांनी धावत जाऊन त्यांना सावरले. मग कैकेयींना नमस्कार करून म्हणाले, मातोश्री, पिताजींना काय झाले आहे? ते असे व्यथित का दिसत आहेत? त्या म्हणाल्या, रामचंद्र महाराजांनी मला पूर्वी दोन वर दिले होते. ते मी आत्ता मागून घेतले, म्हणून यांनी ही अवस्था करून घेतली आहे. त्यांनी उत्तर दिले, मग त्यात दुःख वाटण्यासारखे काय आहे? तुमची मागणी त्यांना पूर्ण करता येत नसेल तर मी ती पूर्ण करीन. तुम्हाला काय हवे आहे? त्या म्हणाल्या, राघव, मी भरतांना युवराजपद द्यावे आणि तुम्हाला लक्ष्मणासह चौदा वर्ष वनवासात पाठवावे अशी मागणी करताच यांनी मोठा आकांत केला. रविकुळातील पुरुष दिलेले वचन पाळणारे म्हणून प्रख्यात आहेत. असे असताना यांनी असे दुःख करणे योग्य वाटत नाही. ते ऐकून श्रीराम जराही विचलित झाले नाहीत. ते शांतपणे म्हणाले, मातोश्री, तुमची आज्ञा मला प्रमाण आहे, म्हणून जे तुमच्या मनात आहे तसेच होईल. भरत मला प्राणाहून प्रिय आहे. ते युवराज झाले तर मला सर्वाधिक आनंद वाटेल. तुम्हाला बरे वाटावे म्हणून मी वनवासातही जायला तयार आहे. आपल्या दुष्ट इच्छापूर्तीसाठी कोणाचीही पर्वा न करणाऱ्या कैकेयींचे ते बोलणे ऐकून लक्ष्मणांच्या डोळ्यात अंगार फुलला होता. पण श्रीरामांची भीड पडून ते गप्प राहिले. राघवांनी दशरथांचे सांत्वन केले आणि ते कौसल्यांच्या महालात प्रवेशले. त्यांना सर्व वस्तुस्थिती सांगितली. तेव्हा हाय रे हे दुर्दैवा, आजच्या शुभ दिवशी हे काय अशुभ घडले आहे, असा आक्रोश करत त्या एकदम मूर्छित पडल्या. त्यांनी महत्प्रयासाने त्यांना शुद्धीवर आणले. त्यांची परोपरीने समजूत घातली, पण काही केल्या त्या अनुमती देईनात. त्या म्हणाल्या, रघुवीर, तुमच्या वाचून जगणे म्हणजे रिकामा व्यवहार. तुमच्या विरहाची मी कल्पनाच करू शकत नाही. तुम्ही माझे प्राण आहात.
तुम्ही माझी विश्रांती आहात. मातेला मुलाविषयी काय वाटते ते माता झाल्याशिवाय कळत नाही. तुम्ही चौदा वर्षे माझ्या पुष्पवाटिकेत लपून राहा. कोणालाही काहीही कळणार नाही. ते म्हणाले, मातोश्री, असे करून कसे चालेल? एक वेळ सूर्य पश्चिमेस उगवेल, पण हा तुमचा पुत्र पितृवचनाला कधीही कमीपणा येऊ देणार नाही. तसे घडले तर माझी मोठी अपकीर्ती होईल आणि जाज्वल्य परंपरा असलेले आपले कुळ कलंकित होईल. पितृवचन पाळतो तोच खरा सुपुत्र. चौदा वर्षे बघता बघता सरतील. तुम्ही मला जाण्याची अनुमती द्या. मग त्यांनी अनुज्ञा द्यावी म्हणून राघवांनी त्यांचे पाय धरले तेव्हा त्या छाती पिटून रडू लागल्या. श्रीराम आपल्या निश्चयावर ठाम होते. ते वृत्त नगरात पसरताच सर्वांच्या आनंदावर विरजण पडले. लोक शोकाकुल झाले. सर्वत्र एकच आकांत झाला. कौसल्यांचा निरुपाय झाला. त्या अगतिक होऊन म्हणाल्या, रामचंद्र, इतके निष्ठुर होऊ नका. मला टाकून तुम्ही कसे जाऊ शकता? ते ऐकताच लक्ष्मणांना खूप वाईट वाटले. त्यांची सहनशक्ती संपली. ते चवताळून म्हणाले, दादा, मातापित्यांचे दुःख मला बघवत नाही. तुमच्या विरहाच्या कल्पनेने त्यांची काय अवस्था झाली आहे ती पाहताय ना? यांचे तुमच्यावर जीवापाड प्रेम आहे. तुम्ही निघून गेलात तर हे प्राणत्यागच करतील. प्रजाजनही चिंतेत आहेत. तुम्ही पितृवचन पाळाल, पण त्यानंतर काय अनर्थ होईल काही सांगता येत नाही. राज्य बुडेल, अयोध्या ओस पडेल. भरत प्रेमळ आहेत. त्यांना तुमच्याविषयी नितांत आदर आहे. ते कधीच राज्य करणार नाहीत. म्हणूनच म्हणतो सावध व्हा. तुम्ही मला आज्ञा दिलीत तर मी कैकेयींचा आत्ताच शिरच्छेद करीन. सर्वांना सुखी करण्याचा हाच एकमात्र उपाय आहे. श्रीराम म्हणाले, सौमित्र, हे तुम्ही काय बोलत आहात? प्राणांताची वेळ आली आहे तरी दुष्कर्मास प्रवृत्त होऊ नये. कैकेयी आपल्या माताजी आहेत हे विसरू नका. त्यांचा वध करून काय साध्य होणार? तेव्हा ते म्हणाले, मग मलाही बरोबर न्या. मी इथे राहणार नाही. कैकेयींचीही तीच इच्छा आहे. ते असे बोलत आहेत तोच सुमित्रांचे आगमन झाले. त्या म्हणाल्या, रामचंद्र, लक्ष्मण तुमच्यावाचून क्षणभरही राहू शकणार नाहीत. म्हणून त्यांनाही बरोबर न्या. हे तुमची सेवा करतील. तुम्हाला फळे आणून देतील, पाणी आणून देतील. यांनी तुमची काळजी घ्यावी असेच मला वाटते. त्या फारसे बोलू शकल्या नाहीत. त्यांचे डोळे प्रेमाश्रूंनी भरून आले होते. मातोश्रींची आज्ञा मिळाल्याने लक्ष्मणांना मोठे समाधान वाटले. त्यांनी उर्मिलांना भेटून त्यांचे सांत्वन केले आणि निघण्याची तयारी केली. कौसल्यांचा धीर खचला होता. त्या म्हणाल्या, रामचंद्र, मला टाकून निघालात.
वनामध्ये तुम्ही कसे राहाल? तिथे तुमच्या पायांना काटे रुततील, दगड टोचतील. तुम्ही वल्कले नेसून कसे राहाल? जमिनीवर कसे निजाल? ऊन, वारा, पाऊस यांचा त्रास कसा सहन कराल? तिथे राक्षस छळतील. मग तुमचे कोण रक्षण करेल? या नुसत्या कल्पनांनीच माझा जीव कासावीस होत आहे. मी काय करू? माझ्या अंतःकरणातील तडफड कोणाला सांगू? त्यांनी राघवांना दुष्ट लागू नये, त्यांना पीडा होऊ नये म्हणून काही वस्तू त्यांच्यापाशी ठेवायला दिल्या आणि आपल्या पुत्रांचे रक्षण व्हावे म्हणून भूमी, वायू, आप, तेज, आकाश, ब्रह्मा, विष्णू, महेश, अष्टदिक्पाल, अष्टवसू, नवग्रह, दशदिशा, एकादशरुद्र, द्वादशमित्र, देव, उपदेव, कर्मदेवता व समस्त चराचर सृष्टीला करुणावचनांनी प्रार्थना करून त्या सर्वांनी माझ्या पुत्रांची काळजी घ्या अशी विनंती केली. एवढे करूनही त्यांचे समाधान झाले नाही. त्यांनी रघुवीरांना हृदयाशी धरले व म्हणाल्या, तुम्ही कशाला जाता? माझ्या दुःखापेक्षा पितृवचन पाळणे महत्त्वाचे वाटते काय? कैकेयींची आज्ञा पाळता आणि जन्मदात्रीची उपेक्षा करता, याला काय म्हणावे? ते म्हणाले, मातोश्री, इतका शोक करू नका. तुमची सेवा करण्यासाठी मी इथे परत येणारच आहे. तेवढ्यात आकाशवाणी ऐकू आली, कौसल्या, श्रीराम शेषशायी नारायण आहेत. त्यांना कल्पांतीही भय नाही. ते विजयी होऊन परत येतील. तेव्हा कुठे त्यांचे समाधान झाले. राघवांना अनुज्ञा देताना त्यांना अश्रू आवरत नव्हते. कौसल्यांना वंदन करून श्रीराम जानकींच्या मंदिरात प्रवेशले. त्यांना पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्या म्हणाल्या, नाथ, हे काय? आज एकटेच कसे आलात? अंगावर राजचिन्हेही दिसत नाहीत. काय प्रकार आहे? त्यांनी सर्व वृत्तांत कथन केला व म्हणाले, मी चौदा वर्षांसाठी वनवास पत्करणार आहे. या अवधीत तुम्ही माझ्या तीनही मातांची सेवा करा. कष्टांना कंटाळून माहेरी जाण्याचा विचारही करू नका. माझ्याबरोबर यायचे मनात असले तरी दंडकादी अरण्यातील वास्तव कष्टदायक ठरणार आहे हे लक्षात घ्या. ते कष्ट तुम्हाला सोसवणार नाहीत. त्यावर जानकी म्हणाल्या, नाथ, माझे जीवन तुम्हाला समर्पित आहे. दीप आणि त्याची दीप्ती, शिव आणि अंबिका जसे एकरूप आहेत तसे आपले प्राण एकरूप आहेत. मी तुमच्याशिवाय राहूच शकत नाही. म्हणून मला टाकून जाऊ नका. तुम्ही प्रतापसूर्य आहात. तुमच्याबरोबर अरण्यात राहताना मला कसली भीती? ते ऐकून त्यांना परमसंतोष वाटला. ते म्हणाले, सीता, माझ्याबरोबर येण्यासाठी तुम्ही वशिष्ठांची अनुमती घ्या. ते आपले गुरु आहेत. मी माझ्या विचाराने तुम्हाला नेले तर लोक अनेक प्रकारे माझी निंदा करतील. जानकींनाही ते पटले. त्यांनी श्रीरामांसमवेत जाऊन वशिष्ठांची भेट घेतली. त्यांना वंदन करून आपले मनोगत सांगितले. ते म्हणाले, रघुनाथ, तुम्ही जानकींना बरोबर न्या, लक्ष्मणांनाही न्या. ते तुमचे रक्षण करतील, तुम्हाला मदत करतील. गुरुदेवांची अनुज्ञा घेतल्यावर राघवांनी लक्ष्मणांना वशिष्ठांच्या आश्रमात ठेवलेले धनुष्य, अक्षय भाते आणि वरदान म्हणून मिळालेली शस्त्रे आणायला सांगितली. मग आपल्या मंदिरातील संग्राह्य धन याचकांना उदार हस्ते वाटले. त्यातील बरीचशी धनदौलत वशिष्ठांकडे पाठवली. त्यानंतर वशिष्ठांचे पुत्र सुयज्ञ यांना बोलावून आपली सर्व वस्त्राभूषणे त्यांना अर्पण केली. विश्वामित्र, असित, कण्व, दुर्वास, भृगु, वामदेव व अंगिरादी ऋषींसाठी अपार द्रव्य पाठवले. कौसल्या, सुमित्रा, सेवकवर्ग, गरजवंत यांनाही द्रव्य वाटले. त्या सर्वांना माझ्यावर दयालोभ ठेवा, सुखाने राहा असे सांगितले. त्यानंतर ते कैकेयींचा निरोप घेण्यासाठी त्यांच्या महालाकडे निघाले. त्यावेळी अयोध्येच्या लोकांना अपार दुःख झाले. गोब्राह्मणांचे कैवारी निघाले असे म्हणून ते अश्रू ढाळू लागले. कैकेयींच्या महालात दशरथ महाराज विमनस्क अवस्थेत बसले होते. श्रीरामांनी त्यांना वंदन केले तेव्हा ते हुंदके देत रडू लागले. त्यांना हृदयाशी कवटाळून ते म्हणाले, राघव, तुम्ही निघालात. आता मी फार काळ जगणार नाही. पण इथून निघताना सैन्यदल घेऊन जा आणि चौदा वर्षे सुखाने कालक्रमणा करा. श्रीराम म्हणाले, पिताजी, मी तिथे तपश्चर्या करणार आहे. मग दळभार नेऊन काय उपयोग? तेवढ्यात कैकेयी वल्कले घेऊन आल्या. आज ज्या राजपुत्रांना युवराज म्हणून अभिषेक करण्यात येणार होता त्यांच्यावर वल्कले नेसण्याची वेळ आली होती. नियती कधी कोणती किमया घडवेल याविषयी काहीच सांगता येत नाही. राम लक्ष्मणांनी झाडांच्या सालीपासून तयार केलेली ती कडकडीत वल्कले धारण केली. त्यावेळी त्यांचे मन जराही विचलित झाले नाही. काय ते धैर्य! आज त्यांच्या संयमाची जणू पराकाष्ठाच होती. कैकेयींनी जानकींनाही वस्त्राभूषणे काढून ठेवून वल्कले परिधान करायला सांगितली, पण त्यांना ती नेसता येईनात. त्या कावऱ्याबावऱ्या झाल्या. तेव्हा श्रीरामांनी स्वतः पुढे जाऊन त्यांना वल्कले नेसवली. ती वल्कले त्यांच्या कोमल अंगाला रुतू लागली. ते पाहून वशिष्ठांना खूप दुःख झाले. त्यांनी कैकेयींची उघड निर्भत्सना केली. म्हणाले, पापिनी, जानकींच्या अंगावरची वस्त्रे हिरावून घेताना तुम्हाला काहीच कसे वाटले नाही? श्रीरामांना वनात धाडून तुम्ही सर्वांना दुःखसागरात लोटले आहे. कुठे फेडाल हे पाप? तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी हे राज्य बुडवायला निघाले आहात, हे लक्षात ठेवा. मग दशरथही चवताळून म्हणाले, माझ्या कोवळ्या पुत्रांना तुम्ही निर्दयतेने बाहेर घालवत आहात.
झाले ना तुमच्या मनासारखे? आता इथून चालत्या व्हा. मी वचनात गुंतलो आहे. अन्यथा तुमचा आत्ताच जीव घेतला असता. दशरथांचा कंठ दाटून आला होता. त्यांनी जानकींना पोटाशी धरले व म्हणाले, तुमच्यासारख्या सूनबाई लाभल्या हे माझे सद्भाग्य. पण तुमच्या हालअपेष्टांना मीच कारणीभूत ठरलो आहे, याचेच मला दुःख वाटत आहे. वनामध्ये तुम्हाला जे कष्ट सोसावे लागतील ते तुम्ही कसे सहन कराल? तेव्हा त्यांनी त्यांचे सांत्वन केले. म्हणाल्या, तात, त्याची तुम्ही जराही काळजी करू नका. तुमचे आशीर्वाद आमचे तिथेही रक्षण करतील. त्यांनी वशिष्ठांना वंदन केले व म्हणाल्या, गुरुदेव, तुमची आमच्यावर नित्य कृपादृष्टी राहो. ते म्हणाले, सीता, तुम्ही खरोखरच थोर पतिव्रता आहात. तुमची त्रिभुवनात कीर्ती होईल. तुमचे पती वनवासातही थोर पराक्रम करतील. त्यानंतर श्रीरामांनी अंतःपुरात जाऊन दशरथांच्या सातशे स्त्रियांना वंदन करून त्यांचा निरोप घेतला. त्या सर्व मातांचा त्यांच्यावर नितांत लोभ होता. त्यांनी त्यांना वेढून तुम्ही जाऊ नका अशी अनेकदा विनंती केली. दशरथ म्हणाले, राघव, तुम्ही नगरातून पायी चालत जाऊ नका. लोक तुम्हाला पदोपदी अडवतील. त्या सर्वांची तुम्ही कशी समजूत काढणार? म्हणून रथातून जा. हे सुमंत तुम्हाला जान्हवी तीरापर्यंत सोडायला येतील. ते मान्य करून त्यांनी सर्वांचा निरोप घेतला. राम लक्ष्मण जानकीसमवेत वनात जाण्यासाठी रथात बसून निघाले. त्यावेळी भावना अनावर झालेले दशरथ वेड्यासारखे रथामागून धावत निघाले. बाळांनो, आता कधी भेटाल? काय हे दुर्दैव! रावणाच्या वधाची ही काय किंमत मोजावी लागली? असे म्हणून ते एकसारखे रडत होते. धावता धावता ते अडखळून पडले. मग जमिनीवर मस्तक आपटून लोकांना म्हणू लागले, मला माझे रामचंद्र आणून दाखवा. त्यांच्यावाचून ही अयोध्या कशी प्रेतवत दिसत आहे पहा. हिला माझ्यासहित जाळून टाका. आता मी तुम्हाला कसे तोंड दाखवू? कौसल्यांच्या शोकाला पारावारच नव्हता. त्या कैकेयींना दूषणे देऊन एकसारख्या रडत होत्या. यांनी माझा सुखाचा ठेवा लुटला, माझ्या पाडसांना परदेशी धाडले असे म्हणून त्या तळमळत होत्या. मस्तकी जटा बांधलेले, अंगावर भस्म लावलेले, वल्कले धारण केलेले, पायात खडावा घातलेले, कंठात, दंडात, मनगटात रुद्राक्षांच्या माळा बांधलेले ते दोन रघुवीर साध्वी जानकींसह रथातून निघालेले पाहताच पशुपक्षी रडू लागले. वायूचा वेग खुंटला. कठीण पाषाणही दुःखवेगाने उलथून पडले. प्रजाजन रथामागे धावू लागले. श्रीरामांचे आवडते ब्राह्मण, भक्त, मित्र, सेवक, आबालवृद्ध असे सर्वच कुटुंबासह वनवासाला निघाले. अयोध्या ओस पडली. रघुनाथ निघाले. आता दशरथ प्राण देतील. कैकेयी दुष्ट आहेत. त्यांच्या वर्चस्वाखाली इथे कोण राहील? त्यांचे मुंडन करून कोणीही छत्र धरावे. आम्हाला त्याचे काय? दशरथ महाराज स्त्रीलोभाने दीन झाले. जळो त्यांचे पुरुषार्थ.
आता इथे राहायचे नाही, असे म्हणून लोक दशरथांना व कैकेयींना उघड उघड दूषणे देत होते. अयोध्येला मागे टाकून रथ पुढे पुढे जात होता. श्रीरामांनी मागे वळून पाहिले. लोक धापा टाकत मागून धावत येत होते. त्यांनी रथ थांबवला. त्या सर्वांचे सांत्वन केले. म्हणाले, प्रजाजनहो, दशरथ महाराज तुमची काळजी घेतील. तुम्ही स्वस्थ राहा. चौदा वर्षांनी मी परत येतोच आहे. ते ऐकून बरेचसे लोक माघारी वळले. पण त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे ज्ञानीजन, ब्राह्मण व मित्र माघारी जाण्यास तयार होईनात. आम्ही तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही आम्हाला बरोबर न्या, असा त्यांनी हट्टच धरला. तेव्हा लक्ष्मण राघवांना म्हणाले, दादा, ही सर्व मंडळी खूप दमली आहे. यांच्यासाठी तुम्ही आजची रात्र इथेच राहा. त्यांनाही ते पटले. सूर्य अस्तास गेला. अयोध्येवर भयान शोककळा पसरली होती. घरातून हुंदके ऐकू येत होते. सगळीकडे भकास भकास वाटत होते. कैकेयींच्या महालात कौसल्या आणि सुमित्रा दशरथांपाशी बसल्या होत्या. त्यांच्या मनात विषप्राशन करून प्राणत्याग करावा असे विचार येत होते. तेवढ्यात वशिष्ठांचे आगमन झाले. ते म्हणाले, आत्मघाताचा विचार सोडून द्या. रघुवीर महत्कार्यासाठी निघाले आहेत. ते रावणाचा वध करून देवांना बंदिवासातून मुक्त करतील आणि सुयश मिळवून जयघोषांच्या निनादात परतून येतील. वाल्मिकींनी तसेच लिहून ठेवले आहे. हे मी श्रीरामांची शपथ घेऊन सांगत आहे. असो. इकडे वनामध्ये रघुनाथ विद्वज्जन, विप्र व मित्र यांच्यासमवेत मुक्कामास राहिले. तीन प्रहर रात्रीस ती सर्व मंडळी गाढ निद्रेत आहेत हे पाहून त्यांनी लक्ष्मणांना, जानकींना व सुमंतांना जागे केले. ते सर्व गुपचूप रथारूढ झाले. श्रीरामांच्या आज्ञेने सुमंतांनी रथ अयोध्येच्या दिशेने हाकला. काही अंतर गेल्यावर त्यांनी मार्ग बदलला आणि शृंगवेरपूर गाठले. तिथे गुहकांचे राज्य होते. सुमंतांनी रथ थांबवला. समोर गंगेचे विस्तृत पात्र दिसत होते. प्रातःकाळची प्रसन्नता वातावरणात भरून राहिली होती. सर्वांनी तिथे स्नान केले. जवळच असलेल्या एका विशाल वटवृक्षाच्या गर्द सावलीत तृणांची शय्या करून त्यांनी विश्रांती घेतली. इकडे श्रीरामांसमवेत आलेल्या ब्राह्मणादी जनांना जाग आली तेव्हा त्यांचा रथ नाही असे पाहून ते कावरेबावरे झाले आणि निद्रेने घात केला म्हणून खेद करू लागले. त्यांना धुळीमध्ये रथाच्या चकोऱ्या अयोध्येच्या दिशेने गेलेल्या दिसल्या तेव्हा ते आनंदाने नगराकडे धावले, पण तिथेही ते आलेच नाहीत. हे कळताच त्यांची घोर निराशा झाली. अशा प्रकारे श्रीरामविजय कथासार यातील अध्याय दहावा समाप्त होत आहे. धन्यवाद.